रवा केक बनवण्यासाठी आपण घेत आहोत एक वाटी रवा, अर्धी वाटी मिल्क पावडर, अर्धी वाटी साखर. याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. रवा साखर छान मिक्स झालाय. त्याच्यामध्ये ओले जिन्नस टाकून घेऊया. वाटी तेल घेतलंय, दही पण घेतलं, अर्धी वाटी पाणी टाकून अजून मिक्सरला लावून घेऊया. छान असं झालेलं आहे. मिश्रण जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, त्याच पद्धतीने ठेवायचे. 10-15 मिनिट हे असंच ठेवायचं मुरून. मिश्रण 10 मिनिट मुरून झाले. त्यामध्ये इनो टाकून घेऊया. इथे मी एक पॉकेट इनो वापरलाय. अजून एकदा मिक्सरला फिरवून हे मिश्रण भांड्यामध्ये टाकून घेऊया. मी इथे कुकरचा डब्बा वापरलेला आहे. कढई आधीच तापवून घेतली होती. त्यामध्ये एक ताटली ठेवले आणि मग मिश्रण ठेवले आणि याला चांगल्या प्रकारे झाकून घेऊया. मिडियम गॅसवर 30-35 मिनिट आपण हे शिजवून घेऊया. केक 35 मिनिट शिजून झालाय. आपण चेक करूया. हे काढून घ्यायचं आहे. केक पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे आणि मगच ते काढायचं आहे. केक थंड होत आहे तोपर्यंत आपण पाक बनवूयात. त्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आणि अर्धी वाटी पाणी भरायचं. पाक तयार झालेला आहे. त्याला काही जास्त शिजवायचं नाही, फक्त आपण गुलाबजामला बनवतो तसा शिजवून घ्यायचा आहे. थोडासा चिपचिप होईल, चिपचिप होईल. केक पूर्ण थंड झालाय, आपण काढूया. साईडने आधी मोकळं करूया. केक झालाय काढून, कसा मस्त दिसतोय बघा. त्याचे आपण काप करूया. पाक टाकूया. पाक टाकलाय. आता हे 10 मिनिट मुरून ठेवा.